पृथ्वीवर उगवली जाणारी पहिली भाजी कोणती? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आलू. भारतात सर्वात आधी वीज कोणत्या शहरात आली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कोलकाता. भारतामध्ये सर्वात आधी वीज कोलकाता या शहरामध्ये आली. कोणते झाड लावल्याने साप यायचा धोका कमी असतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सर्पगंधा. कोणत्या प्राण्याच्या दुधात पाण्याची मात्रा जास्त असते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हत्ती. हत्ती या प्राण्याच्या दुधात पाण्याची मात्रा जास्त असते. सूर्यकिरणापासून कोणते व्हिटॅमिन मिळते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे व्हिटॅमिन डी. सूर्यकिरणापासून व्हिटॅमिन डी मिळते.